नमस्कार, आपण पाहतात Prasar Marathi News. नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आज आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. चला तर पाहूयात आजच्या ठळक घडामोडी.
नांदेड शहरातील प्रतिलॉन्स येथे दिनांक पंधरा फेब्रुवारी रोजी संत शिरोमणी जगद्गुरू रविदास महाराज, वीर कक्कया व संत सेवालाल महाराज यांच्या संयुक्त जयंती महोत्सवाचे आयोजन अखिल भारतीय गुरु रविदास समता परिषदेच्या वतीने संस्थापक अध्यक्ष इंजिनियर चंद्रप्रकाश देगलूरकर यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शंकरराव शेळके तर उद्घाटक म्हणून मारुतराव चिंतले, प्रमुख अतिथी म्हणून कामगार नेते गौतम भद्रे व व्याख्याते सिराज अहमद यांची उपस्थिती होती. प्रथमतः महामानवांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून या कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. त्यानंतर व्यासपीठावरील मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक इंजिनियर चंद्रप्रकाश देगलूरकर यांनी केले. यावेळी व्यासपीठावरील मान्यवरांनी मनोगत व्यक्त केले. तसेच सिराज अहमद यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले. इंजिनियर चंद्रप्रकाश देगलूरकर यांच्या वतीने आयोजित या संयुक्त जयंती सोहळा मोठ्या थाटात संपन्न झाला. या जयंती सोहळ्यासाठी नांदेड जिल्ह्यातील महिला, पुरुष, युवक, युवती यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
मी इंजिनियर चंद्रप्रकाश देगलूरकर, संस्थापक अखिल भारतीय गुरु रविदास समता परिषद. आज आम्ही संयुक्त जयंती महोत्सव वीर कक्कया, गुरु रविदास, संत सेवालाल महाराज या तीन महामानवांचा त्यांच्या इंग्रजी जन्मतारखेनुसार तिथी किंवा पुराण याच्यानुसार न घेता इंग्रजी तारखेनुसार आज गुरु रविदासांची सहाशे सत्तावीसवी जयंती. त्यांचा जन्म पंधरा फेब्रुवारी तेराशे अठ्ठ्याण्णव रोजी माघ पौर्णिमेला झाला. त्यानिमित्ताने त्यांच्या तारखेनुसार ही सहाशे सत्तावीसवी जयंती आज आयोजित करण्यात आलेली आहे. तसेच संत वीर कक्कया यांचासुद्धा नऊशे विसावा जन्मदिवस, त्यांचा जन्म दहा फेब्रुवारी रोजी झाला, तर त्यांचासुद्धा नऊशे विसावा हा आजचा जयंती महोत्सव आहे. त्याप्रमाणेच दोनशे शहाऐंशीवा जन्मदिवस संत सेवालाल महाराज. या तीनही महामानवांनी समतेचं कार्य केलेलं आहे, मानवतावादाचं काम केलेलं आहे आणि सामाजिक परिवर्तनाचं काम केलेलं आहे. या देशातील ज्या रूढी परंपरा आहेत, अंधश्रद्धा आहेत, यांच्या विरोधामध्ये संघर्ष करून या देशामध्ये समतावादी आणि मानवतावादी विचार रुढवण्याचं काम केलेलं आहे. म्हणून त्यांचा जन्मदिवस तिथीप्रमाणे हा कोणत्याही दिवशी येतो, त्याला काही वार ठरलेला नसतो किंवा दिवस ठरलेला नसतो, परंतु निश्चित अशी एक जन्मतारीख असल्यामुळं त्या महामानवाचे जे अनुयायी आहेत त्यांच्यामध्ये सुद्धा निश्चितता असते आणि जन्मतारखेमध्ये निश्चितता नसल्यामुळे ती कधी कोणत्या महिन्यामध्ये येईल याची काहीही गॅरंटी नसते. त्यामुळे अनुयायामध्ये सुद्धा अनिश्चितता असते. एक निश्चित तारीख असली म्हणजे त्याप्रमाणे जागतिक लेवलला जेवढे काही महामानव झालेले आहेत त्यांचे सर्वांचे जयंती महोत्सव हे त्यांच्या जन्मतारखेनुसारच होतात. आपण या जयंतीनिमित्तानं मी हा संदेश देऊ इच्छितो की या महामानवाने जो संघर्ष केलेला आहे, या देशामध्ये मानवतावादी विचारांची पेरणी केली आणि या देशामध्ये समता असली पाहिजे, बंधुता असलं पाहिजे, न्याय असलं पाहिजे अशा प्रकारची अपेक्षा त्यांनी व्यक्त केलेली आहे.
जयंतीनिमित्त संदेश काय देणार आहात?
रविदासांनी सहाशे वर्षापूर्वी ऐसा चाहू राजमय जहाँ मिले सबन को अन्न, छोट बडो सब सम बसे रविदास रहे प्रसन्न, हा राज्य समाजवादाचा सिद्धांत दिलेला आहे. तर तो विचार या देशामध्ये रुजला पाहिजे आणि त्यांच्या विचारानुसारची समाजव्यवस्था या देशामध्ये निर्माण झाली पाहिजे, हा या महामानवांच्या जीवनकार्याचा संदेश आहे. तर त्या संदेशाची उजळणी करून जयंतीच्या माध्यमातून या विचाराची पेरणी आपल्याला घराघरामध्ये करायचं आहे आणि देशामध्ये परिवर्तन घडवून आणायचं आहे. तर त्या उद्देशाने या जयंतीचं आम्ही आयोजन केलेलं आहे.
इस पे संदेश यही है कि किसी भी जो इंसान के जो विचार हैं वो उसको ग्रेट बनाते हैं, महान बनाते हैं। तो हम गुरु रविदास जी का एक वचन सुनते हैं कि आसा बानी श्री गुरु रविदास जी की एक ओंकार सतगुरु प्रसाद, के उनका ये कथन है कि ईश्वर एक ही है। तो ये सबसे बड़ा पैगाम है इस सृष्टि के लिए कि भगवान, ईश्वर, खुदा वो अलग अलग नहीं है, वो सारा एक ही है। और इसके साथ साथ ये भी है कि उसकी जो क्रिएशन है इंसान, वो भी एक एक जाति है, एक स्पेसीज है, वो भी अलग अलग तरीकों से जन्म के लिहाज से कोई ऊंचा या नीचा नहीं हो सकता, क्योंकि ये इंसान के इख्तियार में नहीं होता। इंसान ऊंचा नीचा होता है तो वो कर्म के लिहाज से होता है कि वो उस ईश्वर से किस तरह से डर के ज़िंदगी गुजारता है, उस लिहाज से वो हो सकता है। कर्म के लिहाज से, जन्म के लिहाज से कोई भी ऊंच नीच वाला नहीं होता। खुदा एक है और उसके जो इंसान है वो भी एक ही प्रजाति है, हम सब एक हैं। इस एकता का पैगाम हमें मिलता है, उसको हम रिवाइज करने के लिए आज हम यहाँ एकत्र हुए हैं। आप बहुत बहुत धन्यवाद, आपने इसको रिकॉर्ड किया।